तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आपण घुमटमाळ या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर एका घरामध्ये साप आहे, त्यांना दिसला होता. तर रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. तर आता आपण बघतोय या घरामध्ये आता आपण आलेलो आहे. कुठं आहे? आतमध्ये गेलाय का?
याचे ते म्हणते
बर, मोठा आहे का बारका आहे?
एवढा झाड आहे तर आता वर चढत होता, एवढाच दिसला मला तर खाली आले ते.
बरं, आणि कलर कसला आहे काय?
कलर काय एवढा काय असं ते काळा काळा आहे.
बरं, असू दे, चालतंय, काय काळजी करू नका, बघूया आपण. एवढा पसारा कशा पण ठेवलाय पण?
जळण काय करायचं मग?
जळा आहे ते असे.
हां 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 नाही, ते गरजेची वस्तू आहे म्हटल्यावर असणारच म्हणा, पण थोडीशी आपल्याला पण काळजी घेतली पाहिजे. कारण कसं आहे की असा पसारा जर असला तर मग ते
घेतले पाहिजे. भाग लाईट पण नाही लावले, सगळं अवघडच आहे सगळं.
नाही नाही असू द्या, बघूया. आता तो साप कोणता आहे ते आधी बघूया, विषारी आहे का बिनविषारी आहे ते आधी बघूया. साप एकदा दिसू द्या, अजून दिसलेला नाही.
ते काढलं तेव्हाच बा- बाहेर येईल ते. मोठं मोठं गेलं असेल तर
नाही, बघूया आपण छोटंसं.
पोळाची जरी एवढी.
हं, घ्या छोटंसं, एक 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 काढूया आपण बाहेर. इथंच ठेवूया साईडला, म्हणजे काय अडचण यायची नाही. अमर भाऊ घ्या, वाईस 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 मागं.
पहिला पोळ्या का?
हे इथं बघितलं इथं.
तर बघा आपले सग हां
तिकडे होता. इथं येतो.
हातात नको, हातात नकोच घ्यायला, रिस्क नाही घ्यायची. आपल्याला कसं आहे, आपली काळजी घेऊन आपल्याला काम करायचं आहे. तर बघा मित्रांनो, आपल्यासोबत आपले सहकारी मित्र अमरभाऊ इंगवले ते सुद्धा उपस्थित आहेत बघा. तर त्यांचं मनापासून धन्यवाद. आता आपण त्या सापाला शोधायला लागलेलो आहे. आता जर थोडासा टॉर्चचा वापर आपण करूया. कुठं दिसतोय का तो बघूया. थांबा एक मिनिट, हलवू नका हलवू नका. दिसला. हाय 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 हाय, नाही नाही, ट्रिंकेट आहे.
आहे ना?
तर बघा मित्रांनो, आपल्याला साप दिसलेला आहे. तर तो आता कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, कारण तिथं खोर आहे, फावडं म्हणतो आपण त्याला, टिकाऊ पण आहे. तर टिकाऊ काढल्यानंतर बरोबर तो आपल्याला दिसणार आहे. बघा बघा, तो आपल्याला दिसला आणि तो आतमध्ये या बाजूला गेला. तर हा हा इकडे या बाजूला आला.
कुठं गेले? इकडं आला.
तर तो ट्रिंकेट जाते साप आहे बघा, बिनविषारी असतो, आपल्या भागामध्ये आढळणारा कॉमन आहे. त्यामुळे अर्ध्यापर्यंत डिझाईन आहे आणि अर्ध्यापासून चॉकलेट रंगाचा एकसारखा पट्टा होत गेलेला दिसतोय आपल्याला बघा मित्रांनो.
तर बघा, याला मराठीमध्ये तस्कर, इंग्रजीमध्ये कॉमन ट्रिंकेट स्नेक आणि हिंदीमध्ये अलंकृत या नावानं ओळखलं जातं.
ऊपर
तर ज्या वेळेला या सापाला धोका वाटतो तर तो तो या साकार करून हल्ला वगैरे करण्याचा प्रयत्न करत असतो.
जवळ जवळ
तर बघा की साप स्वतःहून कधी चावत नसतात, त्यांना पकडताना आणि मारताना चावत असतात. बघा, जर साप बिनविषारी असेल तर चावला तर काही होणार नाही, परंतु जर विषारी असेल तर आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते. दरवेळेला बघा मी व्हिडिओमध्ये सांगत असतो, स्टंट वगैरे काही करू नका, कारण कसं आहे की एक चार दिवसापूर्वीच कलेढोणचे सुपुत्र बघा महेश बाबर यांचा नागसाप चावून मृत्यू झालेला आहे. तर बघा मित्रांनो, कुठल्याही प्रकारची स्टंटबाजी वगैरे करू नका, मी वारंवार सांगत असतो, कारण सापाला जेव्हा भीती वाटते त्याच वेळेला तो साप चावू शकतो.
सर काय हा.
त्यामुळं त्यामुळं स्टंट वगैरे काही करू नका, दरवेळेला मी सांगत असतोय. बघा त्याच्या डोळ्याच्या तिरकं बघितलं तर एक काळी तिरकी रेषा सुद्धा आपल्याला दिसत्या पाठीमागं. बघा त्याच्यावरची डिझाईन कशी दिसते आपल्याला, अगदी दागिन्यासारखी डिझाईन असल्यामुळं हिंदीमध्ये त्याला अलंकार म्हटलं जातं. अलंकार म्हणजे दागिना. बघू शकता एकदम शांत स्वभावाचा साप आहे. ज्या वेळेला त्याला धोका वाटतो, चिडतो, त्यावेळेलाच तो हल्ला करत असतो. तर बघा साप आपले मित्र असतात. बघा उंदीर बेडूक खाण्यासाठी आपल्या घरामध्ये आलेले असतात. तर तो या जळणामध्ये जाऊन बसला होता आणि आता त्याला आता आपण पकडून घेतोय आणि पकडून लगेचच त्याला बरणीमध्ये टाकून सुरक्षित निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. जर तुम्हाला सापांची वगैरे माहिती नसेल तर अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नसतो, कारण साप विषारी असेल आणि चावला तर जीवाला बऱ्यापैकी धोका होतोय. त्यामुळं माहिती असल्याशिवाय सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न कोणी करू नका. तर आपण त्याला पकडून घेतोय. बरणी घ्या,
म्हणून ते
कुठे आपली बॅग उगा इथं पाठीमागे घ्या बरणी त्यातली. कुठली घेऊ, बारकी मोठी? मोठी घ्या, मोठी. ओके, कॅमेरा पकडा. तर बघा मित्रांनो, त्याला आता आपण कसं पद्धतीनं आतमध्ये सारण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तो पळायला लागलेला आहे. लक्षात घ्या, टोकून द्या की. ओके, आपण त्याला डायरेक्ट पकडून बरणीमध्ये पॅक केलंय. थोड्याच वेळात त्याला निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. चला, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सर्पमित्र विजय सूर्यवंशी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा मित्रांनो की थोडा वेळापूर्वी पकडलेला कॉमन ट्रिंके स्नेक हा बिनविषारी तस्कर जाती साप बघा अमरभाऊ इंगवले त्याला निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतायत. तर तो साप अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे.
तरी पण चप्पल ऐक राहा.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला सापांच्या विषयी माहिती वगैरे हवी असेल किंवा तुम्हाला शिकायचं असेल, सर्पमित्र व्हायचं असेल, त्यासाठी नॉलेज लागतं, तर ते नॉलेज तुम्हाला हवं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लोक या सापाला बघितले की काही काही लोक गोनस समजतात, लक्षात घ्या. परंतु कसं होतं की गोनस हा विषारी साप आला आणि हा बिनविषारी आला आणि गोनस समजून लोक ह्या सापाला मारतात, लक्षात घ्या. त्यामुळं सापांचं जीव धोक्यात येतोय, लक्षात घ्या. त्यामुळं सापांचा जीव वाचवायसाठी तर कमीत कमी शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.